नमस्कार शेतकरी मित्रांनो, कृषी कल्याण युट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत. तर शेतकरी मित्रांनो, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पंजाबराव डख साहेबांच्या माध्यमातून वर्तवण्यात आलेला आजपासूनचा नवीन हवामान अंदाज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. आता मान्सून महाराष्ट्राच्या जवळजवळ यायला लागलेला आहे आणि सध्या राज्यामध्ये मान्सून पूर्व पाऊस पडणार आहे आणि मान्सून पूर्व पाऊस पडल्याच्या नंतर मान्सूनचा पाऊस पडणार आहे. तर मित्रांनो, राज्यामध्ये ओरिजिनल मान्सूनचा पाऊस कधी पडणार आहे, याचबरोबर शेतकऱ्यांची पेरणी कोणत्या तारखेपर्यंत होऊ शकते, याचबरोबर मित्रांनो कोणत्या भागामध्ये पाऊस पडणार आहे याच्या संदर्भात संपूर्ण पंजाबराव डख साहेबांचा पुढच्या 10 ते 15 दिवसाचा हवामान अंदाज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर सवणकर स्वागत करतो कृषी कल्याण युट्यूब चॅनलमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, आमच्या चॅनलवर जर नवीन असाल चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून असेच पंजाबरावांचे नवनवीन हवामान अंदाज तुम्हाला आमच्या आवाजात पाहायला भेटतील. तर चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, वरिष्ठ हवामान अभ्यासक पंजाबराव डख साहेबांच्या माध्यमातून एक नवीन हवामान अंदाज वर्तवण्यात आलेला आहे, ज्यामध्ये मित्रांनो राज्यामध्ये मान्सून पूर्व पाऊस पडणार असल्याची पूर्वकल्पना पंजाबराव डख साहेबांच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. तर मित्रांनो, राज्यात मान्सून येण्यासाठी पोषक वातावरण आहे, त्यामुळे मित्रांनो महाराष्ट्र राज्यातल्या सर्व शेतकरी बांधवांसाठी आनंदाची बातमी आहे. आणि ही आनंदाची बातमी म्हणजे राज्यात मान्सून येण्यासाठी पोषक वातावरण तयार झालेलं आहे. मान्सूनला अडथळा यावर्षी येणार नसल्याची माहिती पंजाबराव डख साहेबांच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. त्यामुळे मित्रांनो ही राज्यातील शेतकरी बांधवांसाठी आनंदाची बातमी आहे. याचबरोबर शेतकरी मित्रांनो, सगळ्यात आणि सर्वात मोठी आनंदाची बातमी म्हणजे राज्यात 1 जून, 2 जून, 3 जून, 4 जून व 5 जून म्हणजेच 1 जून ते 5 जून दरम्यान राज्यातल्या वेगवेगळ्या भागामध्ये मान्सून पूर्व पाऊस पडणार आहे. ही सुद्धा राज्यातल्या शेतकरी बांधवांसाठी आनंदाची बातमी आहे. त्यामुळे 31 मे 2024 पर्यंत राज्यातल्या सर्व शेतकरी बांधवांनी आपल्या शेतीची कामे उरकून घ्यावी असा संदेश पंजाबराव डख साहेबांच्या माध्यमातून देण्यात आलेला आहे. याचबरोबर मित्रांनो, आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पुढचा हवामान अंदाज म्हणजे 1 जून, 2 जून, 3 जून, 4 जून व 5 जून दरम्यान राज्यात वेगवेगळ्या भागामध्ये मान्सून पूर्व पाऊस पडणार आहे. यानंतर पुन्हा 7-8 जून नंतर पुन्हा मान्सूनचा पाऊस राज्यामध्ये पडणार आहे. त्यामुळे मान्सून पूर्व पाऊस संपल्याच्या नंतर पुन्हा राज्यामध्ये मान्सून दाखल होऊन मान्सूनचा पाऊस पडणार आहे. त्यामुळे राज्यामध्ये म्हणजेच महाराष्ट्र राज्यामध्ये 8 जून ला पाऊस येतोय, म्हणजे 8 जूनला मान्सून राज्यामध्ये दाखल होते आणि 8 जून नंतर जो पाऊस पडेल तो मान्सूनचा पाऊस असेल अशी माहिती पंजाबराव डख साहेबांच्या माध्यमातून वर्तवण्यात आलेली आहे. याचबरोबर मित्रांनो, पंजाबराव डख साहेबांच्या माध्यमातून सांगण्यात आलेली की कोण्या भागामध्ये, कोण्या विभागामध्ये कोणत्या तारखेपर्यंत पेरणी होणार, कोणत्या तारखेपर्यंत पेरणी लायक पाऊस होणार ही सुद्धा माहिती देण्यात आलेली आहे. याच्यामध्ये मित्रांनो प्रामुख्याने कोकणपट्टी, पश्चिम महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र, दक्षिण महाराष्ट्र या भागामध्ये लवकर पेरणी होणार, या भागामध्ये 8 जून पर्यंत पेरणी होणार असल्याची माहिती पंजाबरावांच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. त्यामुळे मित्रांनो कोकणपट्टीमधल्या शेतकरी बांधव, याचबरोबर पश्चिम महाराष्ट्राचे शेतकरी, याचबरोबर मध्य महाराष्ट्र आणि दक्षिण महाराष्ट्राच्या शेतकरी बांधवांसाठी हा खास करून पंजाबरावांच्या माध्यमातून हवामान अंदाज देण्यात आलेला आहे. त्यामुळे या सर्व भागातील शेतकऱ्यांची पेरणी लवकर होणार आहे, पेरणी लायक पाऊस होणार आहे. त्यामुळे या शेतकरी बांधवांनी, या भागातल्या शेतकरी बांधवांनी हा पंजाबरावांचा नवीन हवामान अंदाज लक्षात घ्यावा. आणि याचबरोबर विदर्भातल्या शेतकऱ्यांसाठी सुद्धा एक मोठा हवामान अंदाज पंजाबरावांनी दिलेला आहे. मित्रांनो, विदर्भातल्या शेतकऱ्यांची पेरणी 8 जून, 9 जून, 10 जून व 11 जून दरम्यान होणार असल्याची माहिती पंजाबराव डख साहेबांच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. कारण की मित्रांनो विदर्भामध्ये मान्सून 8 जून नंतर दाखल होणार आहे. त्यामुळे 8, 9, 10 व 11 जून दरम्यान या विदर्भामध्ये मान्सूनचा पाऊस पडणार आहे आणि त्याच पावसावर या विदर्भातल्या शेतकऱ्यांची पेरणी होणार आहे. आणि एकंदरीत संपूर्ण मित्रांनो महाराष्ट्र राज्याची जर परिस्थिती जर बघितली तर जवळपास 7-8 जूनला राज्यामध्ये मान्सून प्रवेश करतोय आणि 8 जून नंतर विदर्भामध्ये मान्सून प्रवेश करतोय आणि संपूर्ण राज्यामध्ये 12 जून पर्यंत, संपूर्ण राज्यामध्ये 12 जून पर्यंत मान्सून प्रवेश करेल आणि मान्सूनचा पाऊस पडणार आहे. मित्रांनो, याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मराठवाड्यातला जर भाग घेतला, हिंगोली असेल, नांदेड असेल, याचबरोबर परभणी असेल, याचबरोबर धाराशिव असेल, याचबरोबर छत्रपती संभाजीनगर असेल, जालना असेल, बीड असेल, या सर्व मराठवाड्यातल्या 8 जिल्ह्यामध्ये 1 जून ते 5 जून 2024 म्हणजे 1 जून ते 5 जून दरम्यान मान्सून पूर्व पाऊस पडणार आहे आणि हा पाऊस चांगला पाऊस पडणार आहे. आणि या मराठवाड्यातल्या काही काही जिल्ह्यामध्ये किंवा काही काही भागामध्ये ओढे नाले नदी वाहणारा, ओढे नाले वाहणारा सुद्धा पाऊस पडणार आहे. त्यामुळे मराठवाड्यातल्या या सर्व शेतकरी बांधवांनी हा पंजाबराव डख साहेबांचा नवीन हवामान अंदाज लक्षात घेणे अत्यंत महत्त्वाचं आहे. याचबरोबर मित्रांनो या पावसामध्ये विजांचं आणि वाऱ्यांचं प्रमाण असणार आहे. त्यामुळे सर्व शेतकरी बांधवांनी या वाऱ्यापासून सावध व्हायचं आहे. याचबरोबर मित्रांनो हा जो पाऊस आहे मान्सून पूर्व पाऊस आहे, परंतु मित्रांनो पंजाबरावांच्या माध्यमातून एक अशी माहिती देण्यात आलेली की जे काही जूनमध्ये पाऊस पडतो तो मान्सून पूर्व पाऊस नसतो हे कोणीही सांगत नाही, परंतु हा मान्सून पूर्व पाऊस नसून हा मान्सूनचाच पाऊस पडलेला असतो जूनमध्ये. आणि याचबरोबर मित्रांनो मे मध्ये ज्या ज्या भागामध्ये अवकाळी पाऊस पडतो याच्या अगोदर त्या भागामध्ये वर्षभर चांगला पाऊस पडतो, अशी एक एक्स्ट्राची माहिती पंजाबराव डख साहेबांच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. परंतु मित्रांनो एकंदरीत संपूर्ण महाराष्ट्र राज्याची परिस्थिती जर बघितली तर 12 जून 2024 पर्यंत संपूर्ण राज्यामध्ये मान्सून दाखल होईल अशी माहिती पंजाबराव डख साहेबांच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो या व्हिडिओच्या माध्यमातून पंजाबराव डख साहेबांचा नवीन हवामान अंदाज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. हे अपडेट तुम्हाला कसं वाटलं कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि शेवटी आमचे युट्यूब चॅनल कृषी कल्याण युट्यूब चॅनलवर जर नवीन असाल चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर मित्रांनो तुर्तास ते थांबतो, तोपर्यंत सर्वांचे मनापासून धन्यवाद.